नमस्कार मित्रांनो, दार उघड बये म्हणत होम मिनिस्टर कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजारून घराघरात भाऊजी अशी ओळख निर्माण करणाऱ्या आदेश बांदेकर हे सातत्याने वीस वर्ष या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत राहिले. परंतु याच भाऊजींवर एक जीवघेणा प्रसंग ओढवला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण बातमी. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, मी डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्यामुळे आदेश भाऊजी आज आपल्यात आहेत असे म्हणायला हरकत नाही. त्यांची प्रकृती ठणठणीत राहावी यासाठी अनेक जण नको ते उपाय करतात. असाच एक उपाय आदेश बांदेकर यांच्या जीवावर बेतला आहे. आदेश बांदेकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांनी घरातच आरंभ करण्याचा निर्णय घेतला. या दहा मिनिटातच त्यांना दर दरून घाम फुटला आणि उलट्या जुलाब सुरू झाले. त्यातच त्यांच्या नाडीचा आणि हृदयाचे ठोके देखील मंदावले. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात गेल्यानंतर त्यांना तिथे रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांची प्रकृतीही अधिकच चिंता.